नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत चिंचेची चटणी कशी बनवायची. तर हे एक वाटी म्हणजे एक बाऊलभर एवढा बाऊल चिंचा भिजत घातलेल्या आहेत पाण्यात, तास झाला. गूळ एक वाटी घेतला आहे, लाल तिखट एक चमचा घेतला आहे, चाट मसाला अर्धा चमचा घेतला आहे, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, साखर 2 चमचे घेतले आहे. तर कशी करायची आंबट गोड चटणी ते पाहू. एका कढईत मी पाणी घेतलं एक पेला. आता भिजवलेली चिंच मी यात घालणार आहे. हे ढवळायचं आहे असं उकळेपर्यंत. आता यात एक वाटी गूळ घालायचा आहे. वाटेपर्यंत उकळवत राहायचं. त्याच्यात 1-2 चमचे साखर घालायचे, एक छोटा चमचा लाल तिखट, आमचूर पावडर घालायचे, मीठ घालायचं आहे. हलवत राहायचं आहे सतत घट्ट होईपर्यंत. आता आपले सर्व चिंच गुळाचं पाणी उकळलेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आता ह्या स्टेजला आणि गार करून घ्यायचं आहे हे खाली काढून. इथे आपलं गोड आंबट तिखट पाणी हे तयार झालेलं आहे. आता ह्याच्यात गाळणीमध्ये मी एक भांडं ठेवलं आहे खालती, त्याच्यात ते गाळून घ्यायचं आहे. चमच्यानं असं गाळून घेतलं तरी चालते, म्हणजे लवकर होतं. वरती त्याचं काही असेल ते चोथा वगैरे वरती राहतं. असं सर्व पाणी हे मी गाळून घेणार आहे चिंचगुळाचं. असं पाणी तयार झालेलं आहे खाली. चिंचेची गोड आंबट चटणी तयार झालेली आहे, खूप सुंदर झालेली आहे. तर आपण हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. खरोखरच तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि पुढील नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तसेच एक छोटासा लाईक करा, म्हणजे आम्ही केलेले परिश्रम त्याचे मोटिवेशन आम्हाला मिळेल. आभारी आहे.